मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. New English school Mahiravani या शाळेत पालक शिक्षक सभा उत्साहात. माळी एज्युकेशन सोसायटी नाशिक संचलित न्यू इंग्लिश स्कूल महिरावणी या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिक्षक पालक सभा उत्साहात संपन्न झाली. यावेळी शिक्षक पालक संघ व माता पालक संघ स्थापन करण्यात आला. मुख्याध्यापक शिंदे सर यांनी या शैक्षणिक वर्षातील राबवण्यात जाणाऱ्या उपक्रमाची व नियोजनाची माहिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पूजा पगार, मयुरी काळे, रिंकू मोगल, सोनाली जोरे, हर्षदा सोनवणे, पुष्पांजली खैरनार, राणी टोंगारे, सोनाली वाकचौरे, प्रिया गटकळ, नम्रता नेमनार, श्री निंबेकर सर, श्री अतुल बागुल सर यांनी परिश्रम घेतले. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.